कर्जत नगर परिषदेची प्रभाग रचना पडल्यानंतर आता प्रत्येकाला वेध लागले आहेत ते आरक्षणाचे. कोणत्या प्रभागात कोणते आरक्षण पडणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये प्रभाग रचना कशी पडली आहे हे सविस्तर पाहिलेले आहे. जर कोणी पाहिले नसेल तर त्यांना खाली या व्हिडिओच्या लिंक देण्यात येईल, ती आपण जरूर पहा. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकूण 10 प्रभाग पडले असून एकूण 21 नगरसेवक निवडून जाणार आहेत. आता हे 21 नगरसेवक कसे निवडून जाणार ते आपण समजून घेऊया. 1 ते 9 प्रभागांमधून प्रत्येकी 2 नगरसेवक जाणार आहेत, तर प्रभाग 10मधून 3 नगरसेवक निवडून जाणार आहेत. त्याचे कारण असे की प्रभाग क्रमांक 10मध्ये ही लोकसंख्या जास्त असल्यामुळे एक जादाचा नगरसेवक यामध्ये निवडणूक लढणार आहे. मागील निवडणूक आपण जर पाहिली तर या निवडणुकीमध्ये एकंदरीत 9 प्रभाग पडले होते. या 9 प्रभागामधून 18 नगरसेवक निवडून आले होते, तर 2 स्वीकृत नगरसेवकांची वर्णी लागली होती आणि नगराध्यक्षपद महिलांसाठी राखीव होते. आत्ताच्या या निवडणुकीमध्ये चित्र वेगळे असणार आहे. नगराध्यक्षपद हे पुरुषांसाठी राखीव असण्याची शक्यता आहे. त्यामुळे भावी नगराध्यक्ष नेमका कोण असेल याची चर्चा कर्जतमध्ये रंगू लागली आहे. यामध्ये राजेश लाड असतील, संतोष पाटील असतील, संकेत भासे असतील, उमेश गायकवाड असतील, ॲडव्होकेट कैलास मोरे असतील यांच्या नावाची चर्चा होताना दिसत आहे. या चारही नावांमध्ये एक नाव नव्यानं प्रामुख्याने चर्चेला जाते ते ॲडव्होकेट कैलास मोरेंचं. यांनी गेल्या 2 वर्षापासून विजेची समस्या असेल किंवा कर्जत शहरातील समस्या असतील याविषयी जनआंदोलन उभारलं होतं आणि त्या जनआंदोलन माध्यमातून नागरिकांच्या अनेक प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली होती. त्यामुळे ते देखील आता नगराध्यक्ष शर्यतीमध्ये असणार अशी चर्चा कर्जत शहरामध्ये रंगू लागली आहे. आता आपण प्रभाग रचनेनुसार मागासवर्गीय आरक्षण नेमके कुठे पडण्याची शक्यता आहे हे आपण तपासून पाहूया. प्रभाग 4मध्ये आपण लोकसंख्या पाहिली एकूण मतदारांची तर 2859 आहे. यामध्ये SCची लोकसंख्या 469 आहे आणि हा भाग बौद्ध नगर आणि अर्धा कर्जतमध्ये त्याची रचना आहे. त्याचबरोबर प्रभाग 8ची लोकसंख्या आहे 3072, यामध्ये SCची संख्या आहे 404. हा भाग बौद्धनगर दहिवलीमधला आहे, तिथे 404 लोकसंख्या आहे. त्याचबरोबर प्रभाग 10 हा सर्वात मोठा लोकसंख्या असणारा प्रभाग आहे. याची लोकसंख्या आहे 4127. यामध्ये तब्बल 1192 हे मागासवर्गीय लोकसंख्या त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. हा प्रामुख्याने प्रभाग गुंडगे, पंचशील नगर, संत रोहिदास नगर अशामध्ये मोडत आहे. या लोकसंख्येच्या आकडेवरून आपल्या लक्षात येईल की प्रभाग 4, 8 आणि 10 या ठिकाणी मागासवर्गीय आरक्षण पडण्याची दाट शक्यता आहे. परंतु महिला पडेल की पुरुष हे मात्र सांगता येत नाही. आपण या प्रभागांच्या लोकसंख्येचा विचार केला तर ही 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या धरण्यात आलेली आहे, हे प्रामुख्याने आपण लक्षात घेतले पाहिजे. प्रभाग रचना जाहीर होताच प्रत्येक पक्षांनी आता या निवडणुकीसाठी कंबर कसण्याचा निर्धार केला आहे आणि त्याचबरोबर कोणता कार्यकर्ता किंवा कुठला पक्षाचा पदाधिकारी या निवडणुकीमध्ये विजयी होईल याची देखील चाचपणी सुरू झालेली आहे.
आपलं karjat news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.